आले काय?
तुमचं एकदा नाव आणि गाव सांगा.
माझं हनूमानराव साहेबराव निर्मळ, धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
आणि मोबाईल नंबर सांगा.
9970942577.
किती महिन्याचं आहे?
हे 23 महिन्याचा.
23 महिन्याचा.
हां.
दोन दाती झाला का?
दोन दात झाला हो.
तर याला तयार करायसाठी खुराक काय काय देता मग तुम्ही?
आम्ही सरकी पेंड देतो, मका देतो, मका भरडा, गहू भरडा आणि आपली शेंगदाणा पेंड.
शेंगदाणा पेंड. तर दिवसातून किती किलो खुराक देता याला?
ह्याला दिवसातून 5 किलो, सगळं पूर्ण मिक्स म्हणून.
पूर्ण मिक्स 5.
हो हो.
तर याला आता गाईवर सोडायला चालू केलं असेल?
नाही, 500 रुपये घेतो सर.
500 रुपये घेतो.
हो.
तर वार्षिक उत्पन्न किती येतं याच्यातून?
याचं येते 1 लाख रुपये जवळपास.
1 लाखाच्या जवळपास.
हो.
म्हणजे आता जे शेतकरी जर्सी गाई घेतात त्यांच्यासाठी गावरानी गाई सांभाळणं
नाही नाही, हे लय चांगलं आहे सर. सगळ्या विषयी नवीचा जर विचार केला, हे आपले पिढ्यानपिढी यानं जगविलेलं आहे, दूध दिलेलं आहे आपल्याला आणि यायचं पुढं सांभाळणं आपलं काम आहे. आता माझ्याकडे जवळपास 45 आहेत गाई सगळ्या पूर्ण.
जर शेतकऱ्यांना विकत घ्यायचे असतील तर तुमच्याकडे मिळतात समजा?
मिळतात हो.
लाल कंधार जनावर?
लाल कंधार आहेत, गावरान आहेत काही त्याच्यात.
तुमचं पुन्हा एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव हनूमानराव साहेबराव निर्मळ, धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
यांच्याकडे तुम्हाला गावरानी आणि लाल कंधार जनावरं विकत मिळतात?
मिळतात हो.
आणि जर कोणाला गाईला भरवायचं असेल तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी त्याच्याकडे येऊ शकतो?
हो, आहे आहे सर. हे आमचा 23 वर्ष 23 महिन्याचा वळू आहे राजा. त्याला मुद्दाम भेट देण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य भुजबळ गुरुजी भेट देण्यासाठी आले आणि सरपंच दादा मुद्दाम पाहण्यासाठी आमच्या पालाला भेट देण्यासाठी आले इथं. हो.
किती वर्षापासून तुम्ही माळेगावच्या जत्रेला येता?
आम्ही आमच्या पहिले घोडीचं होतं, पाल यायचं, आमची घोडी यायची, पण आमचं हे 30 वर्षापासून बंद झालं होतं. नंतर ह्या वळूमुळं आमचं आणखीन सुरू झालं हे पाल.
लाल कंधार वळूमुळे तुमचं चालू झालेलं आहे.
हां हो. हो हो. हे सगळे आमचे संबंधित लोक इथं सगळे म्हणायचे तुम्ही या पाल मोडू नका, पाल येऊ द्या. त्याच्या आमच्या वळूच्या निमित्तानं आमचं बरं सुरू झालं. हे आमचे पाहुणे जिल्हा परिषद सदस्य इथं. हां.
खास भेट देण्यासाठी तुम्हाला इथे माळेगावला आले.
मुद्दाम आले. माळेगावला आले.